त्यांना पहिले बरं राहील, कारण की त्यांच्याकडे फार रजिस्टर आहेत, ते थोडेसे लिमिटेड आहेत. वन बाय वन शिफ्ट येतील आत आणि मग त्याचा यूज करून ते ऑन करता येईल.
हे आणि सर थोडं
अरे मोबाईल घेऊन जाऊ नका म्हणा मोबाईल.
हे वरिष्ठांसोबत जे घटनास्थळी जात आहेत, सगळ्यांनी आपापले मोबाईल फोन अलीकडे ठेवायचे आहेत. सगळ्यांनी आपले मोबाईल फोन बंद करायचे आहेत. टँकरकडे जाणाऱ्या आपले मोबाईल फोन बंद
केलेला आहेत आणि त्या ठिकाणी बस सेवासुद्धा त्या ठिकाणी येण्याच्या मनाई केलेल्या आहे.
सर, किती कॅपॅसिटीचा आहे आणि किती तास?
ते अठरा मेट्रिक टनची टा टाकी आहे आणि ते किती लिकेज झालेले आहे, काय लिकेज झालेलं आहे, त्याच्या जवळपास त्याच्याजवळ कोणी जाता येत नाही आणि विशेष करून अशा वेळेला त्यांचे जे एक्सप्लोजिव्ह मीटर्स असतात आणि त्या अनुषंगाने ते निर्णय घेतात आणि ते आम्हाला सूचित करणार आहेत आणि ते ज- वेळ महत्त्वाची नाही आहे आणि जीव महत्त्वाची आहेत आणि ह्या अनुषंगाने जर थोडा वेळ लागलं तरीही एकही फॅटॅलिटी होता कामा नये या अनुषंगाने आम्ही पुढे निर्णय घेतो.
ठीक आहे, thank you.
हां, छत्रपती संभाजीनगर हा शहरामध्ये सकाळी पाच वाजून दहा मिनिट अशा या दरम्यान एच पी सी एलचे जे एल पी जी टँक आहे या ठिकाणी ते भरधावानी येऊन त्या ठिकाणी डिवायडरला त्या ठिकाणी टक्कर मारलेला आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी गॅस लिकेज त्या ठिकाणी होतो आहे आणि सकाळीपासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या जे फायर युनिट आहे त्या ठिकाणी पा पाणी कंटिन्युअसली आता गेले पाच तासापासून कंटिन्युअसली त्या ठिकाणी पाणी मारून ते त्या ठिकाणी जो लेवल आहे गॅसची ते कमी करण्याचा त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या या अशा घटनामध्ये ज्या वेळेला अशा घटना घडतात त्याच्यासाठी जे ए आर व्ही व्हेकल आहे ते रेस्पॉन्स व्हेकल आहे त्यांच्या एच पी सी एलच्या जलगावरून निघालेला आहे आणि तो कधीही येऊ शकतात, अर्धा तासा लागेल. परंतु या दरम्यान नागरिकांनी काळजीच्या अनुषंगाने ज्या या परिसराची एक किलोमीटर जे परिग्रस्त एरियामध्ये सर्व लोकांना एव्हॅक्युएशन करण्याच्या ऑलरेडी सूचना केलेल्या आहेत आणि मी नागरिकांना आवाहन करतो की शक्यतो या भागामध्ये जोपर्यंत पुढील सूचना आम्ही देणार नाही तोपर्यंत या भागामध्ये प्रवास करू नये आणि त्याला जो दुसरी रू रूट्स आहेत त्या आपण अवलंबावी आणि या भागातील आपण इलेक्ट्रिसिटी आपण बंद केलेलं आहे, मोबाईल सेवाही बंद केलेला आहे. लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की गॅस सिलेंडर वगैरे काही त्या ठिकाणी पेटू नये आणि विशेष करून मोबाईल सेवाही या भागातील आपण बंद करण्याची सूचना केलेल्या आहेत. मी नागरिकांना आवाहन करतो की आपण दिलेल्या सूचना काटेकोरपणे पालन करावा. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, पोलीस विभाग असेल आणि सर्व विभाग एक रूपाने आम्ही त्या ठिकाणी ई आर बी व्हेकल आल्यावर त्यांची टेक्निकली ओपिनियन घेऊन आम्ही पुढील निर्णय घेऊ. त्याला आतापर्यंत जेवढा गॅस लिकेज झालेले आहे ते टेक्निकली ते आम्हाला ओपिनियन देणार आहेत आणि त्यामुळे पुढील कि किती तास लागेल हे अजून शक्यता सांगता येत नाही. परंतु जे काही आहे की आपल्या सर्वांची नागरिकांची आरोग्याची खबरदारी घेण्याच्या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करतो की आपण एक किलोमीटरच्या परिघस्थ जे भागामध्ये ते आपण एव्हॅक्युएट करण्याची आम्ही शेअर बस सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि या भागामध्ये शक्यतो आपण प्रवास करू नये पुढील सूचनापर्यंत, ज्या ठिकाणी कम्प्लिटली या डिसॉल्व आम्ही करणार आहेत, जेणेकरून हे जे जे अशा स्वरूपामध्ये एक शंका असते की स्फोट होईल का किंवा काय होईल का, त्याचा झिरो रिस्कवर आम्ही काम करण्याचा आम्ही सूचना आम्ही त्या संबंधित जे टेक्निकल विभाग आहे ते त्यांना सूचना केलेल्या आहेत. तोपर्यंत कंटिन्युअसली पाणी मारण्याचा आणि जे पुढील खबरदारी घेण्याचा आम्ही हेल्थ डिपार्टमेंटनी सुद्धा ते सर्व ॲम्ब्युलन्सेस वगैरे तयारी ठेवलेलं आहे आणि आम्ही काळजी घेतो आहे आणि आपण वा वेळोवेळी आम्ही तुम्हाला सूचना करू. परंतु आता सध्या एवढंच सूचना आहे की या एक किलोमीटर परिघस्थ क्षेत्रामध्ये जे फक्त ज्या ठिकाणी काम करणारे जे आहेत आग सेवाचे विभागाचे कर्मचारी आणि पाणी भरणारे जे कर्मचारी तेवढं सोडून दुसरे कोणीही या भागामध्ये येऊ नये अशी मी विनंती करतो.